मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा जावो मैत्रिणींनो, चांगला जावो. मी देवपूजा करायला घेतली मैत्रिणी. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं. या मैत्रिणींनो, ह्या अक्षता सांभाळून ठेवायच्या किंवा बाहेरनं झाडाखाली टाकायच्या, चिमण्या खाऊन जातात. देवावर टाकलेल्या अक्षता खूप चांगल्या असतात. तुम्ही एका जागी जरी गोळा करून ठेवल्या तरी पण काही होत नाही त्याला. ओम नमो नारायणा, हरि ओम नमो. आमच्या इकडं थंडी खूप आहे मैत्रिणी, जास्त प्रमाणात. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, शिवशंभो हर हर महादेव. हे गणराया संसारी माझ्या, लाभो तुझी रे दया. हे गणराया संसारी माझ्या, लाभे तुझी रे दया. तू सुख करता तू दुःख हरता, गौरी सुता मोरया. हे गणराया संसारी माझ्या. घट काढायचा आहे मैत्रिणींनो आज. आज कोण वार आहे की मलाही लक्षात नाही. पाणी चेंज करायचे. असा मैत्रिणींनो, तुम्हाला जर घट बसवायचा असला तर मंगळवार, शुक्रवार, गुरुवार करू शकता तुम्ही. स्वच्छ तांब्या घ्यायचा, पाणी घ्यायचं, मध्ये एक नाणं टाकायचं आणि हळदी कुंकू आणि अक्षता. त्याचे खूप फायदे आहेत मैत्रिणींनो. तुमच्या घरात जे निगेटिव्ह एनर्जी ना ती शोषून घेते पाणी आणि पॉझिटिव्ह एनर्जी देते. मंगल कलश हे गणराया संसारी माझ्या लाभे तुझी. चला मैत्रिणी, आरती करून घेऊत. ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा रुंझुनती पुरे चरणी घागरिया. देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव घालेल लोटांगण वंदीन चरणी डोळ्यान पाहीन रूप तुझे प्रेमी आलिंगन अनंत पूजन. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. चला मैत्रिणी, मग कशी वाटली देवपूजा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.